देशातच नाही, देशात नाही तर जगामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी केल्या जाते. बघा, बाळासाहेब ठाकरे यांचे वडील प्रबोधनकार ठाकरे असं म्हणतात की जय शिवराय जरी म्हटलं तरी 33 कोटी देवाची फलटण बाद होते. ज्यावेळेस कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या शाळेला एकदा पैशाची गरज पडली आणि पैशाची गरज पडल्यानंतर ही गोष्ट एका उद्योगपतीला समजली आणि ते उद्योगपती कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याजवळ आला आणि म्हणाला की भाऊराव, मी तुम्हाला लागते तेवढे पैसे द्यायला तयार आहे, पण जे तुमच्या शाळेला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव दिलं आहे त्या नावाऐवजी माझ्या बापाचं नाव द्या. त्यावेळेस कर्मवीर भाऊराव पाटील काय म्हणाले बघा. कर्मवीर भाऊराव पाटील असं म्हणतात, वेळ पडली तर माझ्या जन्म दिलेल्या बापाचं नाव बदलेल, पण जे शाळेला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव दिलंय ते मी कदापि बदलणार नाही. हे आमच्या राजाच्या विचाराचा विजय आहे. व्हिएतनाम हे एक परभणी जिल्हा आहे, परभणी जिल्ह्याच्या एवढा क्षेत्रफळ असलेला देश आहे. त्या व्हिएतनामनं अमेरिकेला 7 वेळा हरवलंय आणि ही गोष्ट एका पत्रकाराला समजली. पत्रकाराने त्या व्हिएतनामचे राष्ट्राध्यक्ष होते, त्या राष्ट्राध्यक्षाला जाऊन ते पत्रकारांना विचारलं की तुम्ही एवढ्या मोठ्या बलाढ्य देशाला कशाच्या बळावर 7 वेळा हरवलं? त्यावेळेस ते व्हिएतनामचे राष्ट्राध्यक्ष म्हणाले की भारतामध्ये एक राजा जन्मला, त्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज होतं. त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी काव्याचा आम्ही अभ्यास केला, म्हणून आम्ही अमेरिकेला 7 वेळा हरू शकलो. ते व्हिएतनामचे राष्ट्राध्यक्ष एवढ्यावर थांबले नाही, ते व्हिएतनामचे राष्ट्राध्यक्ष भारतामध्ये आले, महाराष्ट्रामध्ये आले. महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर रायगडावर गेले आणि रायगडावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्यानंतर त्या रायगडावरली माती आपल्या पिशवीमध्ये टाकली आणि हे एका पत्रकारानं बघितलं. त्यावेळेस पत्रकारानं विचारलं की आपण या रायगडावरली माती आपल्या पिशवीमध्ये का टाकली? त्यावेळेस ते व्हिएतनामचे राष्ट्राध्यक्ष म्हणाले की ज्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य केलं, या मातीमध्ये स्वराज्य निर्माण करण्यासाठी ज्या मावळ्यांनी रक्त सांडलंय ती माती माझ्या व्हिएतनाममध्ये नेतो, तिथल्या मातीमध्ये मिसळतो. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज सारखे राजे आणि मावळे माझ्या व्हिएतनाममध्ये निर्माण होतील, म्हणून ही माती मी माझ्या व्हिएतनाममध्ये नेत आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी जे राज्य केलं ते एका जातीपुरतं राज्य नव्हतं किंवा एका विशिष्ट एका जातीपुरतं नव्हतं, तर इथल्या रयतेसाठी राज्य केलं. तर 350 375 वर्षापूर्वीची जर परिस्थिती बघितली तर जिकडे तिकडे अन्याय अत्याचार होता. जिकडे तिकडे अन्याय अत्याचार, शेतकऱ्याचं उभं पीक दुश्मनाच्या घोड्यानं नष्ट केलं जायचं. आणि मासाहेब जिजाऊ हे डोळ्यानं बघायच्या. मासाहेब जिजाऊंना या अन्यायाची जाणीव व्हायची. पण या महाराष्ट्रामध्ये मुघलशाही, कुतुबशाही, आदिलशाही या शाया राज्य करत होत्या. म्हणून जिजाऊंना वाटायचं की आपलं सुद्धा राज्य असलं पाहिजे. म्हणून.